अग्नेय ऑफिसमधून निघताच तो डोळ्यांवर ग्लास चढवत डायरेक्ट एअरपोर्टसाठी निघाला. त्याच्या लाल झालेल्या डोळ्यांवरून त्याच्या मनाची उलझन त्याला कोणालाच कळू द्यायची नव्हती. पण तो हे विसरला वाटतं. बाकी जगाला जरी तो मूर्ख बनवत असला तरी रॉकी पासून तो काहीच लपवू शकत नव्हता. रॉकी जो मागची सहा वर्ष त्याच्यासोबत एका सावलीसारखा राहिलेला, त्याचं मन त्याच्या मालकाप्रती इतकं प्रामाणिक होतं की तो अर्ध्या झोपेतही अग्नेयच्या सेवेत हसत हजेरी लावेल. तो आरशातून अग्नेयचा निर्विकार चेहरा बघून गालात हसला. फायनली त्याच्या बॉसचं आयुष्य पूर्णतः सेट झालेलं दिसत होतं त्याला. पण इकडे अग्नेय मात्र खूप डिस्टर्ब झाला होता. राहून राहून सियाचा तो रडवेला चेहरा आठवून काहीतरी मागे पडतंय असं त्याला प्रकर्षाने वाटत होतं. Boss, are you okay? त्याच्या गाड्यांचा ताफा एअरपोर्टकडे निघाल्यापासून रॉकी अग्नेयच्या चेहऱ्यावरची बेचैनी पाहत होता. आत्ताही कारमध्ये भलेही लॅपटॉप उघडून बसला होता तो, तरी त्याचं लक्ष मात्र कुठेतरी हरवलं होतं. आणि ते कुठे हे रॉकीला नव्याने सांगायची गरज नव्हती. हम्म त्याच्या प्रश्नावर अग्नेयने लॅपटॉपवरची नजरही न हटवता हताश सुस्कारा भरला, कारण सध्या त्याच्या डोक्यात फक्त त्याच्या जानाचे विचार येत होते. आत्ताच तर तिला मिठीत घेऊन आलेला तो, पण तरी त्याचं मन तिच्याकडे जणू त्याला ओढून नेत होतं. का का इतकं असह्य वाटतंय मला? उलट आज तर मी हॅपी असायला हवे. मला माझी सिया मिळालीये. But still what's wrong with me? ही ही इतकी बेचैनी का होतीये? असं वाटतंय माझं हृदय माझ्यापासून कोणी हिरावून घेतय. अग्नेय शर्टचं सगळ्या टॉपचं बटन काढत वैतागत टायही काढून फेकतो. अचानकच त्याचा जीव गुदमरल्यासारखा त्याला वाटायला लागलेला. आधी तर मोठे मोठे श्वास घेत तो स्वतःला शांत करू पाहतो, पण इथे क्षणाक्षणाला त्याची अस्वस्थता वाढतच चाललेली. त्याने सियाचा निघायचा टाइम झालाय बघून त्याचा फोन काढून तिला कनेक्ट केला, पण ती उचलत नाही बघून आता मात्र त्याचा संयम सुटत चाललेला. त्याने विंडोची स्लाइड खाली घेत आधी मोकळी हवा श्वासात घेतली आणि डोळे मिटले. बॉस, हवे तर ही मीटिंग पोस्टपोन्ड करू. रॉकीला आरशातून त्याची होणारी चिडचिड बघून भीतीच वाटली.
कारण अग्नेय स्वतःतच एक असं व्यक्तिमत्व होतं की त्याचा त्याच्या भावनांवर खूप कंट्रोल होता. तो कधीच त्याच्या चेहऱ्यावरच काय तर नजरेतही त्याचे इमोशन्स येऊ द्यायचा नाही. पण आज जर तो इतका एक्सप्रेस होतोय तर हा येणाऱ्या वादळाचा खूप मोठा आघात होता. No need Rocky, I am absolutely fine. आजपर्यंत अग्निहोत्री एंटरप्राइजेसने कोणालाच रिमार्क दिला नाही आहे, त्यामुळे हे कामही आपण पोस्टपोन नाही करू शकत. अग्नेयने रॉकी बरोबर स्वतःच्या मनालाही समजावत डोळे बंद केले. तसा त्याच्याही नजरेसमोर त्याच्या जानाचा तो गोड आणि निरागस चेहरा आला. जाना, why why I love you so much. तुझ्यापासून लांब जातानाही त्रास होतोय मला. But I promise for you I will try to complete my work as soon as possible. Now smile बच्चा. ज्या चेहऱ्याकडे बघून तो नेहमी खुश व्हायचा तो चेहरा आज थोडा उदास भासताच इथे अग्नेयच्या हृदयात कालवा कालव झाली आणि आणि एका अनामिक भीतीने त्याने खाडकन डोळे उघडले. आरव, अरे असा कसा अग्नी परस्पर निघून गेला, ते पण आठ दिवसांसाठी. हा मुलगा कुठे जातानाही त्याच्या आईला सांगू शकत नाही का? आरव साईडवरून डायरेक्ट घरी आलेला बघून सुवर्णा अग्नीचा तक्रारीचा पाढा घेऊन सुरूच झाली. ते बघून आरवच्या कपाळावर आट्याच पडल्या. हिचं एक बरं आहे, समोर मी कितीही उड्या मारल्या तरी हिला मी दिसतच नाही, पण भाई समोर येऊ न येऊ हिला बरोबर दिसतो, म्हणजे माझी काही किंमत आहे की नाही. आरव मनातच धुसमुसू लागला. बिचारा आत्ता येऊन टेकलाही नव्हता की सुवर्णाने पहिलं अग्नीचं नाव घेतलं म्हटल्यावर छोट्या नवाबांचं तोंड फुगणार नाही का? आई, तुला ना नेहमी भाईचीच किंमत असते, मी काय जणू घरात पडीकच आहे. घ्या या जळूला तर आपल्या आईचंही पूर्ण अटेन्शन हवे असायचं, म्हणजे ह्या घरात प्रत्येकाच्या तोंडात सर्वात पहिला आरवचा जप झाला पाहिजे. मग तो शिव्यांनी का असेना, तसं नाही रे राजा, तू काय माझ्या जवळच असतोस ना, पण अग्नी तर डोळ्यांसमोरही नसतो, म्हणून त्याच्यासाठी जीव तडफडतो माझा. सुवर्णा आरवचं फुगलेलं तोंड बघून डोक्याला हात लावून घेतात. म्हणजे हे एक रसायन त्याच्या पोटी कसं झालं, त्यांना हाच प्रश्न पडायचा. आई, अगं भाई नेक्स्ट वीकलाच जाणार होता, पण अचानक त्याचा प्लॅन चेंज झाला आणि तो आजच गेला.
नेक्स्ट वीक मध्ये तुझ्या डोळ्यांसमोर असेल हा तो, तेव्हा तुझा चष्मा लावून त्याला एकदाच काय ते नीट बघून घे. नंतर परत तुझा जीव तडफडायला नको. आरवने नाक मुरडत त्याचा कॉफीचा कप ओठाला लावला. तसं त्या नर्सलाही त्याच्या या बालिश बुद्धीचं हसू आलं. दहा वर्षाच्या लहान मुलासारखा वागत होता तो. पण आरवची खरी चिडचिड त्याच्या भाईवर होती. तो त्याला घेऊन गेला नाही म्हणूनच चिडला होता तो. म्हणजे ह्या उचापतीला अग्नेय बरोबर जाऊन त्यालाही सुखासुखी काम करू द्यायचं नव्हतं वाटतं. बरं बाबा, चिडू नको. माझं हे बाळ आज साईडवर गेलेलं ना, मग आज खूप दमलं असेल. मी रात्री झोपताना तुझ्या केसांना तेल लावून मालिश करून देईन हा. सुवर्णाने आरवच्या त्या घनदाट केसांवरून हात फिरवत प्रेमाने त्याच्याकडे बघितलं. तसं आत्ता कुठे जाऊन इथे आपल्या नवाबांच्या ओठांवर हसू आलं ना. हे साहेब काय जरासा अटेन्शन मिळालं तरी खुश होऊन जायचे. मामी प्लीज, मला पण तुझ्या हातची कॉफी हवे. नित्या हॉलमध्येच सुवर्णाला बघून आत येत सोफ्यावर तिचा अंग सोडून देते. तिच्या चेहऱ्यावरूनच ती खूप थकल्यासारखी दिसत होती. हो राणी, तू बस, मी लगेच पाठवते. सुवर्णा त्या नर्सच्या मदतीने लगेच स्वयंपाकघरात निघून गेली. आत्ता त्या हॉलमध्ये सध्या तरी दोनच जीव अस्तित्वात होते आणि जिथे हे दोघं असतात तिथे बाकीचे तर चुकूनही फिरकत नाही. या दोघांच्या भांडणाने त्या भिंती तर पळू शकत नाहीत, पण माणसं मात्र पळून जातात. मी जे खातो पितो ते सगळंच तुला कसं हवे असतं. तरी मी म्हंटल, आरव नित्याला डिवचल्याशिवाय कसा बरं शांत बसला. ती बिचारी सोफ्यावर मान टाकून डोळे मिटून शांत पडलेली. पण ह्या माणसाच्या पोटात कॉफी नाचायला लागली त्याचं काय? त्याच्या डिवचण्यावर नित्याच्या चेहऱ्यावर वैतागलेले भाव आले. पण त्या लेकरात आज अजिबात भांडायचा जीव नव्हता, नाहीतर या भुरट्याला तिने उडवून टाकलं असतं. आता मी जो ऑक्सिजन घेतेय तोच तू पण घेतोच आहेस ना, मग त्यावर मी काही बोलतीये का? थकली जरी असली तरी ह्याला उत्तर दिल्याशिवाय नित्याला तरी कसं गमेल ना? तिने मिटलेल्या डोळ्यांनीच त्याला वैतागून उत्तर देताच इथे आरवने दात ओठ खाल्ले. हा ऑक्सिजन काय तुझ्या बापाचा आहे का जे त्याला मध्ये आणतीये? आरव चिडतच तोंड आकसतो.
मग ही कॉफी तरी कुठे तुझ्या बापाने उगवलीये, त्यामुळे आता तूही तोंड बंद ठेव. नित्याचा हजरजबाबीपणा बघून आरवची त्याच्या कॉफीवरची पकड घट्ट झाली. पण ह्या दोन्ही निर्लज्जांच्या वाचा बघा, बापाबद्दल बोलतानाही यांना लाजा नाही वाटत. आज इतकं थकायला कुठे नांगर उचलायला गेलेलीस? तिला इतकं थकलेलं पाहून आरवने तिच्याकडे शंकेने बघितलं. आज तर मी नांगरापेक्षाही खूप मेहनतीचं काम करून आलीये. दुपारीच कुणालाच्या घरी गेलेले, तो माझा पार्टनर आहे ना. नित्या डोळे मिटून अगदी सहज त्याला सांगते. काय पार्टनर? पण तिचं ऐकून इथे आरवचे फेफडे घशात येऊन कॉफी ही बाहेर येता येता राहिली. What do you mean? तो तुझा पार्टनर कधी झाला? तो रागात तिच्यावर चढणार की ए भुरट्या, आधी ते बिनकामाचे अकलेचे बटाटे विकून ये तुझ्या. प्रोजेक्ट पार्टनर आहे तो माझा, त्यामुळे त्याच्याच घरी गेलेले मी. नित्याने डोळे उघडून वैतागत आरववर रागात एक नजर फिरवली. आत्ता तिचं ऐकून आरवचा शरीरातून बाहेर पडणारा आत्मा परत जागेवर बसला असेल. मग पूर्ण वाक्य बोलायला जीव जात होता का तुझा? आणि पार्टनर करायलाही तुला तोच भेटला होता का? आणि वन मिनिट, तू त्याच्या घरी का गेलेलीस? त्याला इथे का नाही बोलवलं? नित्याच्या एका उत्तरावर आरवची प्रश्नांची लिस्टच तयार होती. ते बघून नित्याने डोळे फिरवले. एवढे प्रश्न तर त्या लेकराला कॉलेजमध्ये एक्झामिनरनेही विचारले नसतील. तेवढ्या या माणसाला पंचायती. पण सध्या तिच्यात अजून त्याच्यासोबत प्रश्नमंजुषा खेळत बसायला अजिबात जीव नसल्याने ती त्याला इग्नोर करून सरळ तिच्या रूमकडे निघून गेली. नित्या, मला उत्तर देऊन जा, तू का गेलेली? आरव रागातच तिला जाताना बघून जोरात ओरडतो, पण तरी ती ऐकत नाही बघून त्याचं डोकं अजूनच तापलं. इकडे दरवाजा ढकलून जसं सियाने एक पाय घरात टाकला. समोरचं दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आई! आणि ती ओरडत हातातली बॅग टाकत तिच्या आईकडे धावणार, तोच तिच्या समोर अचानक तो आला ज्याचा ती सर्वात जास्त तिरस्कार करत होती. तिच्या त्या नीच मामाचा महानीच मुलगा. त्याला बघून सियाचे डोळेच मोठे झाले आणि ती घाबरून दोन पावलं मागे झाली.
पण जसं तिचं लक्ष तिच्या आईवर गेलं, झाल्या प्रकाराची तिला पुरेपूर कल्पना आली आणि तिचं अंग भीतीने थंड पडलं. सुदेश, म म माझी आई. सियाने रडतच घाबरलेल्या नजरेने तिच्या आईकडे बोट करून दाखवलं. तिच्या आईची अवस्था बघून सियाच्या हृदयाचे शेकडो तुकडे झालेले. बुलबुल, अगं मी मी समोर असताना तुला तुझ्या आईची काय गरज? मी मी आहे ना इथे, मग माझ्याकडे बघ. सासूबाईंना झोपू दे थोडा वेळ. सुदेश चेहऱ्यावर विक्षिप्त भाव आणत सियाकडे घाणेरड्या नजरेने बघतो. सु सुदेश प्ली प्लीज माझी आई. सिया हात जोडतच एकदा तिच्या आईकडे तर एकदा त्याच्याकडे बघून रडू लागली. बुलबुल, आता काय सांगितलं मी? मी आहे ना. तुझ्या या डोळ्यात मला पाणी बघितलं ना तर लय बेकार वाटतं बघ. तू ना माझी या सुदेशची राणी आहेस, मग तुझ्या डोळ्यात पाणीही माझ्यासाठीच आलं पाहिजे ना. सुदेश त्याच्या हातातला चाकू सियाच्या हनुवटीवर ठेवत गालात जीभ घोळवत तिच्या सर्वांगावर त्याची गलिच्छ नजर फिरवतो. पण आज त्याची नजर समजायला सिया ती ती सध्या शुद्धीवरच कुठे होती. ती तर तिच्या खुर्चीला बांधलेल्या आईला बघून गर्भगळीत झालेली, जी आता मूर्छित अवस्थेत त्या खुर्चीवर पडली होती. आपल्या आईची आपल्यामुळे झालेली हालत बघून सियाला तर तिच्या जगण्याचाच धिक्कार वाटला. सु सुदेश, मी मी पाया पडते, माझ्या माझ्या आईला सोड. सिया रडतच सुदेशच्या पायात वाकणार तो सुदेशने तिच्या केसांना मुठीत आवळत झटका दिला. आ तशी सिया वेदनेने कळवळत पटकन केसांवरचा त्याचा हात पकडते. सुदेश सोड, मला मला दुखतंय. त्याची पकड इतकी घट्ट होती की सियाच्या डोक्याला क्षणातच मुंग्या आल्या. तिला केस ताणल्यामुळे प्रचंड वेदना होऊ लागल्या. तुला तुला दुखतंय का? तसंच, अगदी अगदी तसंच मलाही दुखतंय, किंबहुना तुझ्यापेक्षा खूप जास्त दुखतंय. जेव्हापासून स्वतःला सावरलंय, डोक्यात फक्त एकच गोष्ट मी फिट केलीये की तू तू माझी बायको होणार. भलेही आत्तापर्यंत कितीतरी मुलींचा उपभोग घेतला असेल मी, पण काय काय करू सांग ना. तुझी तुझी नशाच खूप वेगळी चढलीये मला, जी काही केल्या उतरायचं नावच घेत नाही आहे. तुला फक्त बघितलं तरी माझ्या शरीरातला प्रत्येक अणू पेटून उठतो.
आतापर्यंत प्रत्येक मुलीत फक्त तुलाच अनुभवून ते सुख लुटलंय मी, पण तू तू काय केलं? तुझ्या या दीड शहाण्या आईच्या सांगण्यावरून मला मला लग्नाला नकार दिलास, ज्याने फक्त तुझ्या बरोबर लग्नाची स्वप्न रंगवलेत, मग त्याला नकार द्यायची हिंमतच कशी झाली तुझी? तू विसरली का तू फक्त माझी आहेस? सुदेश तिच्या केसांवरची पकड आवळत तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ आणला. तसा त्याच्या तोंडातून येणाऱ्या त्या दारूच्या उग्रवासाने सियाने त्या वेदनेतही पूर्ण जोर लावून तिचा चेहरा फिरवला. सुदेश, मला मला सोड. आई. सियाचा जीव तिच्या आईजवळ जायला तडफडत होता. आपल्या आईला असं निश्चित पडलेलं बघून तिला अतोनात भीती वाटत होती. आहे, अजून तरी तुझी आई जिवंत आहे, काळजी करू नको. आपला हनीमून बघितल्याशिवाय मी तिला खपू देणार नाही. तिनेच अडवलं ना लग्नासाठी तुला. आता तिच्याच समोर मी तुला माझं बनवणार. मग बघू ना सासूबाई काय करतात ते. त्याच्या तोंडून हनीमून हा शब्द ऐकताच सियाचा श्वासच घशात अडकला आणि क्षणभरासाठी तर तिच्या डोळ्यांसमोर अंधारीच आली. सुदेश, हे हे काय बोलतोय तू? तू तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का? सोड, सोड मला. तुझा हा घाणेरडा स्पर्श मला व्हायच्या आधीच मी स्वतःचा जीव देईन, पण तुझा हा पापांनी बरबटलेला हातही माझ्या चारित्र्यावर लावून घेणार नाही. सियाने ह्यावेळी तिच्या पेटलेल्या रागात तिची पूर्ण हिंमत एकवटून सुदेशला धक्का मारताच तो अधांतरी असल्याने मागे जाऊन पडला. तशी सिया मोठे मोठे श्वास घेत त्याच्याकडेच रागात नजर रोखून बघते. आज तिच्यात एवढं बळ कुठून आलं काय माहीत, पण त्याच्या त्या गलिच्छ बोलण्यावर तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि तिने स्वतःहून थोडी हिंमत केली. आता तर तिच्या राक्षसाशिवाय तिला तिच्या शरीरावर कोणाचा स्पर्श नको होता. पण तिच्या या धक्क्याने खवळलेला सुदेश दात चावतच उठला. साली, मला मला धक्का मारते? त्याने त्याच रागात सियाच्या सनकन कानाखाली वाजवली. तशी सिया त्याच्या एका फटक्यातच खाली पडली. त्याचा एकच प्रहार तिला इतक्या जोरात बसलेला की तिचा ओठ फाटून तिथून रक्त येऊ लागलं. तिच्या त्या गोऱ्या गोमट्या गालावरही त्याच्या बोटांचे ठसे चांगलेच उमटून आले.
पण सिया ती ती तर त्याच फटक्याने जवळजवळ बेशुद्ध पडायच्या मार्गावर पोहोचलेली. त्याचा एक पूर्ण ताकदीचा फटकाच तिच्या मेंदूपर्यंतच्या सगळ्या नसा हलवून गेलेला. आधीच शरीराने खूप नाजूक होती ती, मग त्याच्या पुरुषी ताकदीसमोर तिचा निभाव कसा लागणार होता ना? काय ग डॅश, मला मला ढकलते? आत्तापर्यंत तुला ना लय गोडीत घेतलं मी, पण आता बास, आता पाणी डोक्यावरून जायला लागलंय, म्हणून तू आणि तुझी ही डॅश आई त्यात पाय धुवून घेताय ना. पण आता तुला माझी मर्दांगी दाखवतो, म्हणजे तुला कळेल हा सुदेश काय चीज आहे ते. उठ साली. सुदेश सियाचे केस पकडूनच तिला वर उठवताच आई ग, सिया वेदनेने रडतच स्वतःला सावरत उभी राहिली. त्याने मारल्यामुळे तिच्या जणू शरीरातली ताकदच गेलेली, पूर्ण अंग भीतीने थरथरू लागलेलं. सुदेश सोड, सोड ना मला, मला मला आईकडे जाऊ दे, आई. सिया त्या वेदनेतही तिची पूर्ण ताकद एकवटून त्या सुदेशच्या हातून सुटू पाहत होती, पण त्या नराधमासमोर त्या नाजूक कळीची ताकद काय ती टिकणार होती ना. आतापर्यंत प्रत्येक वेळी माझ्या बापाच्या बोलण्यावरच तर तुला सोडत आलोय मी, नाहीतर ह्या फुलाला कुस्करायला तर जीव तडफडत होता माझा. पण फायनली आज आज माझ्या मनाला आणि या धगधगत्या शरीराला शांती भेटणार. सुदेशने सियाच्या अंगावरचा दुपट्टा उधळून टाकताच सियाचे डोळे मोठे झाले. सुदेश! आणि तिने पटकन स्वतःच्या स्त्रीत्वावर हात झाकला. अरे राणी, आता माझ्यापासून तू काय काय झाकून ठेवणार आहेस? आज तर तुझ्या प्रत्येक अवयवावर, तुझ्या शरीराच्या प्रत्येक भागावर माझ्याच प्रेमाच्या खुणा दिसतील तुला. सुदेश सियाचा जबडा पकडत तिचा चेहरा जवळ करत विक्षिप्त हसत म्हणाला. पण त्याच्या गलिच्छ शब्दांच्या मारानेच इथे सियाचा आत्माही भीतीने थरथरू लागलेला. डोळ्यांसमोर सतत अग्नेयचा चेहरा येऊन तिचं मन त्याच्या नावाने आक्रंद करत होतं. पण त्यातही ती सुदेशला जोमाने प्रतिकार करत होती, तरी त्याच्या ताकदीसमोर तिचा निभाव लागत नव्हता.
आज हे हे फूल शेवटी माझं होणार. सियाच्या ओठांवर त्याची घाणेरडी नजर रोखत सुदेश नशिल्या नजरेने तिच्या ओठांजवळ सरकणार तोच तिने गुडघ्याने त्याच्या खाली लात मारली. आईच्या तसा सुदेश कळवळत मागे झाला. बरोबर पॉइंटला मारल्यामुळे त्या नराधमाचा जीव तर घशातच आलेला. त्याच्या तावडीतून सुटताच सिया पळतच तिच्या आईजवळ आली. तिच्या आईला सोडून ती पळूनही जाऊ शकत नव्हती. आई, आई, अगं उठ ना आई. सिया सुरेखाच्या गालावर थोपटत रडतच तिला उठवायचा आतोनात प्रयत्न करत होती, पण सुरेखा हलायचंही नाव घेईना. आई. सिया स्वतःच्या वेदना दाबत तिच्या आईचे बांधलेले हात सोडायला जाणार तोच आई ग तोच सुदेशने येऊन परत तिचे केस आवळले. साली, खूप हातपाय चालतायत ना तुझे, तुझ्या तर आता. त्याने फुललेल्या रागानेच सियाचं बाजूच्या भिंतीवर डोकं आपटलं. आह. तशी सियाच्या डोक्याला खोच लागून तिथून रक्ताची धारा तिच्या गालावर ओघळली आणि क्षणातच ते सुंदर फूल पूर्ण रक्तबंबाळ झालं. आई. सिया वेदनेने तशीच खाली कोसळली. आता तर तिच्या अंगात जणू प्राणच राहिला नव्हता. डोळ्यांसमोर अंधारी येत असल्याने तिने तिचं डोकं गच्च पकडलं, पण त्या अंधारातही तिला अग्नेयचा चेहरा दिसला. अहो. आणि तिच्या थकलेल्या मनाने त्याला शेवटचं मनात भरत डोळे मिटले. मग काय वाटतं तुम्हाला, इथे सियाचा शेवट असेल का, की इथूनच आता नवीन सुरुवात होणार आहे? हे जर अग्नेयला कळालं तर त्याची काय रिॲक्शन असेल आणि आता सुदेश सिया बरोबर काय करणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन मी पुढच्या भागात येत आहे. त्यामुळे पुढच्या भागासाठी आत्तापासूनच खुर्चीच्या आणि मनाच्या पेट्या बांधून ठेवा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर लोकांना भरभरून शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी तेही करून सोडा.